नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. 2 महिन्यात 2000हून अधिक शेतकरी आत्महत्या, पण राज्यकर्ते डुकून बघायला तयार नाहीत, शरद पवारांची जोरदार टीका. देशात पशुसंवर्धन आणि मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा मिळणार, केंद्र सरकार सकारात्मक. 7 महिन्यात जळगाव जिल्ह्यामध्ये 266 शेतकऱ्यांची आत्महत्या. राहुल गांधींनी पंजाबमधील पूरग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेतली, ट्रॅक्टरमधून केला प्रवास. बीड जिल्ह्यात पावसाचा फटका, कापूस, सोयाबीन, तूर पीक पाण्याखाली. भारत 140 कोटी लोकांचा देश, तरीही आमच्याकडून एक पोतं मक्का घेत नाही, ट्रम्प यांच्या मंत्र्यांचा सवाल. यंदा तरी राज्य मंत्रिमंडळाची बैठक मराठवाड्यात घ्या, मराठवाड्यातील जनतेची मागणी. राज्यात सलग पावसामुळे ऊसपट्ट्यावर संकटाची छाया. मराठवाड्यातील 33 मंडळात अतिवृष्टी. अहिल्यानगर जिल्ह्यातील 22 मंडळात अतिवृष्टी. सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीने पिकांचे नुकसान, पंचनाम्यासाठी पाणी ओसरण्याची प्रतीक्षा. ई पीक पाहणीसाठी 20 सप्टेंबरपर्यंतची मुदतवाढ. सातबारा कोरा मागणीसाठी शेतकरी मुंबईत धडकणार, माधव जानकर यांची माहिती. राजस्थानात अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकाचे उत्पादन घटण्याची शक्यता. नवी मुंबईत जोरदार पाऊस, बेलापूर नेरूळमध्ये सर्वाधिक पाऊस. कापूस आयात आणि बोगस औषधांमुळे शेतकरी संकटात, बच्चू कडू. सावधान, पुढील 3 तास राज्यावर संकट, थेट रेड अलर्ट, प्रशासनाचे नागरिकांना मोठे आव्हान. मंगळवेढ्यात सततच्या पावसाने खरीप पिकाचे मोठे नुकसान, शेतकऱ्यांची चिंता वाढली. राज्यात आणखी 2 दिवस मुसळधारेचा अंदाज, कोकण घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाची शक्यता. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.